नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. आजच्या मितीला टोमॅटो बाजारामध्ये काय चढ उतार झाला आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आज चॅनलच्या माध्यमातून घेणार आहोत. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे पनवेल या ठिकाणी तीन हजार रुपये. तसेच नागपूर असेल, अहिल्यानगर असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट आजच्या मितीला टोमॅटो मार्केटमध्ये काय बदल झाला आहे याविषयी सविस्तर माहिती घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून बघितलं आपण तर टोमॅटो बाजारभाव चांगला वाढलेला होता, परंतु महाराष्ट्रातील सध्याची पूरजन्य परिस्थिती बघता येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारामध्ये शंभर टक्के वाढ होणं अपेक्षित आहे. महाराष्ट्रामध्ये अहिल्यानगर असेल, पुणे असेल, नाशिक असेल, अतिशय मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. तसेच जालना असेल, नागपूर असेल, या सर्वाचा टोमॅटो परिणाम टोमॅटोच्या उत्पादनावरती मोठा परिणाम येत्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोचा बाजारभाव चांगला वाढणार आहे यात काही शंका नाही. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील आजचे टोमॅटोचे बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणचा आपल्याला बाजारभाव बघायचा आहे. नागपूर मार्केट पाचशे क्विंटल आवकले बाराशे ते सतराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर शहरामध्ये सरासरी दर बारा ते सतरा रुपये नागपूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर मार्केटचा विचार जर केला तर यामध्ये हिंगणा मार्केट शंभर क्विंटल अवकले एक हजार ते बावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणा मार्केट सरासरी दर जो आहे शंभर क्विंटल हिंग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच सोलापूरमध्ये चारशे सत्तर क्विंटल अवकले एक हजार ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. सोलापूर शहरामध्ये सरासरी दर दहा ते पंधरा रुपये. मुंबई मार्केट बावीसशे तेरा क्विंटल अवकले एक हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केट सरासरी दर दहा ते सोळा रुपये मुंबईमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. कोल्हापूर मार्केट दोनशे सत्त्याण्णव क्विंटल अवकले पाचशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केटमध्ये सरासरी दर पाच रुपये ते पंधरा रुपये आपल्याला कोल्हापूर या ठिकाणी पाहायला मिळतो. पनवेल मार्केट आठशे तीस क्विंटल अवकले पंचवीसशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर पंचवीस ते तीस रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर यामध्ये जे महत्त्वाचं मार्केट आहे कोल्हापूर पंधराशे रुपये, अहिल्यानगर एक हजार रुपये, छत्रपती संभाजीनगर तेराशे रुपये, राहुरी दोन हजार रुपये, पाटण नऊशे, श्रीरामपूर सातशे, त्याचबरोबर घोटी सव्वीसशे, सातारा अठराशे, पंढरपूर एक हजार, अकलूज पंधराशे, अमरावती दोन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. तसेच पुणे खडकी सोळाशे, पुणे पिंपरी सोळाशे, पुणे मोशी एक हजार, नागपूर पंधराशे, वाई पंधराशे, मंगळवेढा तेराशे, कामठी पंचवीसशे रुपये, हिंगणा बावीसशे पन्नास, बारामती जवळची एक हजार, पनवेल तीन हजार, मुंबई पंधराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजच्या मितीला आहे. नागपूर मार्केट पंधराशे क्विंटल, वाई पंधराशे रुपये, मंगळवेढा तेराशे रुपये, कामठी पंचवीसशे रुपये, हिंगणा बावीसशे पन्नास, बारामती जवळची एक हजार, पनवेल तीन हजार रुपये, मुंबई पंधराशे रुपये, रत्नागिरी बाराशे, सोलापूर पंधराशे, नागपूर सतराशे, कराड आठशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अशा पद्धतीने आजचा बाजारभाव होता.